हडपसर विधानसभा भागाचे कार्यसम्राट, कार्यक्षम आमदार चेतनदादा तुपे यांच्या विशेष माध्यमातून मुंढवा केशवनगर येथे विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले.
आज या ठिकाणी आमदार निधीमधून केशवनगरमध्ये आपण जवळपास 16 कोटी रुपयाची कामं करतोय. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे रस्ते आहेत, पाण्याच्या लाईन्या आहेत, ड्रेनेज लाईन्या आहेत, अंतर्गत रस्ते आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते, डांबराचे रस्ते आहेत. त्याचप्रमाणे मांजरीपासून केशवनगरला लोणकर वस्तीपर्यंत येणारा 6.5 कोटीचा रस्ता आहे. अशी विविध कामांचं भूमिपूजन आज या ठिकाणी करण्यात आले. हे सर्व कामांचं कोरोनाचा काळ लक्षात घेता वेगवेगळ्या ठिकाणी न घेता एकाच ठिकाणी भूमिपूजन करावं असं महाविकास आघाडीच्या सर्व इथल्या स्थानिक नेतृत्वाने ठरवलं आणि त्यांच्या विनंतीप्रमाणे आज एकाच जागी हे सगळं भूमिपूजन झालेलं आहे. विकासाचा मोठा अनुशेष केशवनगर भागामध्ये आहे. पाण्याची मोठी समस्या आहे. स्मशानभूमीला संरक्षण भिंती नाहीत. छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा नागरिकांचे हाल होत आहेत. ही परिस्थिती आहे. परंतु आता ही परिस्थिती निश्चित महाविकास आघाडीच्या या सरकारच्या नेतृत्वाखाली बदलेल. एवढा मोठा निधी आज मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि नामदार बाळासाहेबजी थोरात साहेब यांनी दिला. त्याबद्दल केशवनगरच्या सर्व नागरिकांच्या वतीनं मी महाविकास आघाडीच्या नेत्यांचं मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो आणि यापुढच्या काळामध्ये जी जी केशवनगरची प्रलंबित राहिलेली विकासाची कामं असतील ती निश्चित लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करतो असा शब्द देतो. आणि या प्रसंगी नागरिकांनी पाण्याचा प्रश्न प्रामुख्याने मांडलेला आहे. निश्चित महानगरपालिकेच्या कमिशनरांशी चर्चा करून याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढू.
आमदार चेतनदादा तुपे यांच्या विकास निधीतून एकूण 7 कोटी 28 लाख इतक्या विकास कामांचा यात समावेश आहे. केशवनगर व मुंढवा भागात सदर वेगवेगळ्या विकास कामांचे एकूण 19 ठिकाणचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी केशवनगर मुंढवा भागातील विद्यमान नगरसेवक बंडूशेठ सुनील गायकवाड, नगरसेविका पूजाताई कोदरे, पंचायत समिती सदस्या जितीन कांबळे, केशवनगरचे माननीय सरपंच अजित गायकवाड, समीर कोदरे, रमेश राऊत, साहेबराव लोणकर, अनिल लोणकर, देवेंद्र भाट, दिलीप व्यवहारे, निळकंठ माणिकशेट्टी, अप्पासाहेब गायकवाड, गणेश ढाकणे, अशोक ढमढेरे, कैलास इंगळे, संजय लोणकर, आशिष गायकवाड, गंगाधर काळे, रामदास जगताप, राहुल शिंदे, शक्ती प्रधान, बाळासाहेब चौधरी, रवींद्र गागडे, माऊली मोरे, सचिन कदम, सिद्धार्थ कांबळे, बाळासाहेब तिकोणे, शकील सुतार, ओंकार मित्रा, अशोक भुजबळ, रामदास जगताप, अक्षय लोणकर, शिवाजी भंडारे, विक्रम लोणकर, अशोक येवले, नूर खान, जावेद शेख, चंद्रकांत लोणकर, मंगला हरगुडे, महादेव दंदी, प्रकाश शिंदे, तुषार गोफणे, भाऊसाहेब शितोळे, गणेश उबाळे, आकाश कांबळे, सुनील गायकवाड इत्यादी नागरिक उपस्थित होते.
आपले सर्वांचे लाडके आमदार चेतन तुपे पाटील यांच्या हस्ते आज बऱ्याच कामांचे भूमिपूजन पार पडले आहे. त्यात प्रथम पाण्याचा प्रश्न हा खूप गंभीर आहे आणि त्यात महानगरपालिकेने अचानक टँकर बंद केले आहेत. त्यामुळे माता भगिनींचे खूप पाण्याचे हाल चाललेले आहेत, त्यांना पाणी विकत घ्यावं लागत आहे. गेली 5 वर्ष इथं काही कामं झालेली नाहीत माजी आमदाराकडून आणि आत्ताही समावेश होऊन 4.5 वर्ष पूर्ण झालेले आहेत, तरीही तिथं काही सुखसुविधा नागरिकांना मिळत नाहीत. जे बेसिक नीड्स असतात तेही सुद्धा त्यांना मिळत नाही आहे. पण महानगरपालिका मात्र त्यांच्याकडनं टॅक्स हा दुप्पट तिप्पट संख्येने घेत आहेत. तर नागरिकांची, सर्वसामान्य जनतेची खूप खूप बिकट अवस्था आहे, खूप हाल चाललेले आहेत. तर पुन्हा एकदा मी सर्वांना विनंती करते की निदान त्यांनी पाण्याच्या पाईपलाईन आमच्या लाडके आमदार टाकतच आहेत, पण तोपर्यंत ते होत नाही, अंमलात येत नाही, तोपर्यंत त्यांनी टँकरची सुविधा न बंद करता ते टँकर तरी चालू करण्यात यावे. कारण सर्वसाधारण जनता हे राजकारणाच्या ह्याच्यात बरडली जात आहे. तर राजकारण न करता पाण्याचं, तर इथं त्यांनी पाण्याची सोय पहिली करून देण्यात यावी. आमदारचा आता निधी पडलेलाच आहे. आमदार आत्ताच 24/7 आत्ताच बंडूचा त्यांनी सांगितलं की मुंडव्यासारखं रोज पाणी आम्ही केशवनगरला देणार आहोत. पण तोपर्यंत तरी आम्हाला रिक्वेस्ट आहे पाणी पुरवठ्याचे अधिकारी पावसकर साहेबांना, आपले आयुक्त विक्रम कुमार यांना की त्यांनी पाण्याचे टँकर आमचे न थांबवता त्यांनी रोज आम्हाला पाण्याचे टँकर तरी पिण्यापुरते तरी कायम चालू ठेवण्यात यावे, ही नम्र विनंती. पुन्हा एकदा महाविकास आघाडीचे आणि राष्ट्रवादीचे आमदार चेतन तुपे पाटील यांचे आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
आमदार चेतनदादा तुपे यांच्या आमदार निधीतून आणि महाविकास आघाडीच्या सरकारच्या प्रयत्नातून गेल्या 5 वर्षापासून विकसित न होणारा आमचा भाग केशवनगर, या केशवनगरमध्ये चेतनदादा तुपे यांनी जवळजवळ 16 कोटी रुपयाची कामाचं भूमिपूजन समारंभ त्या ठिकाणी आयोजित केला होता. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम मुंढवा केशवनगर भागामध्ये आमदार फंड असेल, पुणे महानगरपालिकेच्या पूजाताई असतील किंवा मी असेल, आमच्या फंडातून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम चालू आहे. आणि भविष्यामध्ये केशवनगर जसं टँकर विरहित केशवनगर आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. 34 बाय 18ची जी लाईन आहे ती लवकरात लवकर जोडण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि निश्चित केशवनगरच्या नागरिकांना दररोज पाणी पुरवठा करण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही करतो आहोत. त्यासाठी आपला सर्वांचा आशीर्वाद महत्त्वाचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जितीन कांबळे, अनिल लोणकर व अशोक येवले यांनी केले.
या ठिकाणी आज आपल्या हडपसर मतदारसंघाचे कार्यक्षम आमदार चेतन विठ्ठल तुपे पाटील यांनी आज आपल्या केशवनगर भागामध्ये जवळजवळ 15 कोट 80 लाख रुपयाचा निधी विविध कार्यामध्ये वाटप केलेलं आहे. मी त्यांचं केशवनगर मुंढवा ग्रामस्थांच्या वतीने आणि खरंच मी त्यांचं मनापासून आभार मानतो की आत्तापासून गेल्या टर्मला पाहिलं आपण की फक्त नारळच फोडले गेले, पण कार्य काय झाले नाही. पण या आमदार साहेबांनी नारळ फोडायच्या आधी कामं काय काय ठिकाणी चालू झालेले आहेत आणि अशा या आमदार साहेबांना आपण सर्वांच्या वतीने खूप खूप धन्यवाद सांगतो. कारण की वेळोवेळी त्यांनी आपण पाहिलंच की बऱ्याच ठिकाणी असे आता मोठी जी पाण्याची लाईन आहे त्या पाण्याच्या लाईनमध्ये पण पूजाताई असतील, आपले नगरसेवक बंडूतात्या गायकवाड असतील, यांनी पाठपुरावा करून आज जो पाण्याचा मोठा प्रश्न आहे, आपला गंभीर प्रश्न आहे, तो पाण्याचा प्रश्न काही दिवसातच सुटणार आहे. त्याची लाईनही आपल्या पाण्याच्या जी टाकी आता तिथपर्यंत एक 18 इंची लाईन पण तिचं पण त्यामार्फत आज उद्घाटन झालेलं आहे. असे बरेचसे कामं जे पेंडिंग होते ते पूर्ण केलेले आहेत. मी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं आमदार साहेबांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
चल.